बाळापूर शहरातील स्टेट बँक रोड भागात असलेल्या नवकार ज्वेलर्समधून 25,000 रुपये किमतीचे दागिने सोनाराची नजर चुकवून लंपास करणाऱ्या सोनटक्के प्लॉट अकोला येथे राहणाऱ्या एका अट्टल चोरटीला बाळापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन तिच्याकडून चोरलेले 25,000 रुपये किमतीचे दागिने जप्त करून एका तासात चोरी उघडकीस आणली आहे.
बाळापूर शहरातील SBI रोडवर विराग शिरीष कुमार शहा यांच्या सोन्या चांदीच्या दागिने विक्रीचं दुकान असून ते दुकानात असताना एक मुस्लिम स्त्री बुरखा घालून आली आणि तिने सोन्याचे ब्रेसर मागितले. सोनारानं तिला 25 सोन्याचे ब्रेसर असलेली स्ट्रीप दिली असता तिने आणखी पाहण्यास मागितले. सोनार दागिने काढत असताना त्या स्त्रीने ते सोन्याचे ब्रेसर घेऊन पोबारा केला. सोनाराच्या ही बाब लक्षात येताच त्याने शोधाशोध केली आणि याबाबत त्वरित बाळापूर पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी त्वरित पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र जोशी, हर्षल श्रीवास, जयवंत शिंदे, गिरीश वीर, महिला कर्मचारी मंगला काकण यांना या महिला चोराला शोधण्यास पाठवले. नागरिकांच्या मदतीने आणि सोनाराने सांगितलेल्या वर्णनावरून दोन्ही हाताला कोड असलेल्या मुस्लिम बुरखाधारी स्त्रीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून सोनाराला दाखवून खात्री करून महिला कर्मचाऱ्यांकडून झडती घेतली असता चोरलेले ब्रेसर मिळून आल्यावरून या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या चोरट्या महिलेची पोलीस कोठडीची मागणी करून अधिक तपास करण्यात येणार आहे. या प्रकरणी पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र जोशी हे करतायत.
बाळापूर शहरामध्ये विराग शिरीषकुमार शाह यांचं नवकार ज्वेलर्स म्हणून एक सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये सकाळच्या वेळेस दुकान सुरू असताना एक बुरखा घातलेली मुस्लिम स्त्री त्यांच्या दुकानामध्ये आली आणि तिने बेसर नाकात घालण्याचं जे दागिना आहे तो बेसर याची मागणी केली. त्यांनी 25 बेसर असलेलं एक स्ट्रीप पाकीट त्याला पाहायला दिलं. तिनं ते पाहिल्यासारखं केलं आणि आणखी बेसर दाखवा वेगळ्या डिझाईनचं असं त्यांना मागणी केली असता ते बेसर दाखवत असताना तिनं ते पहिलंचं बेसर जे आहे ते आपल्या याच्यामध्ये लपून ठेवलं आणि त्याच्यानंतर हे ते बेसर काढत असताना हे त्यांचं नजर चुकून दुकानाच्या बाहेर निघून गेले. यांना असं वाटलं की त्यांनी नंतर बेसर शोधलं तर बेसर यांना मिळालं नाही. मग यांच्या लक्षात आलं की हिने चोरी केलेली आहे म्हणून मग त्यांनी बाहेरून पाहिलं तर तिथे जाताना दिसली. यांनी आरडाओरड केला आणि लगेच पोलीस स्टेशनला कळवलं. आमचं पथक लगेच तातडीने तिथं गेलं. जास्त वेळ न झाल्यामुळे तिचा शोध घेतला, ती तिथं मिळून.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.